हे बघ सुवर्णा, मी काही अंक सांगतो बेटा, ते लिहून दाखव मला. हां, दहा. Very good. पुढचा अंक घे पंचवीस. त्याच्या पुढचा अंक घे बत्तीस. शाबाश. त्याच्या पुढचा घे पंचेचाळीस. त्याच्या पुढचा अंक घे त्रेसष्ट. त्याच्या पुढचा अंक घे सत्तर. छान, व्हेरी गुड. आता पुढं बेरीजचं करून करत दाखव बेटा. हां, बेरीज घे. हां, पाच अधिक दोन. शाबाश. त्याच्या पुढचं घे वजाबाकीचं, आठ वजा पाच. कर वजाबाकी, उत्तर किती आलं सांग.
तीन.
तीन. शाबाश, व्हेरी गुड.